आयएएस बनण्याकरता खोटी कागदपत्र दिल्यानं वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या pooja khedkar यांच्या बनवाबनवीच्या एकापेक्षा एक सुरस कथा समोर येत आहेत. युपीएससीकडे सादर केलेली कागदपत्र बनावट असल्याचं तपासणीत आढळून आलंय. त्यामुळेच आयोगानं खेडकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे अटकेच्या भीतीनं pooja khedkar not reachable झाले. मसूरीला ट्रेनिंग सेंटरला हजर होण्याचे आदेश असताना खेडकर तिथे हजर झालेली नाही. pooja khedkar यांनी आयएएस होण्यासाठी युपीएससीला सादर केलेल्या अल्प उत्पन्न दाखल्याचं सत्य हळूहळू बाहेर येऊ लागलंय. पालकांचा घटस्फोट झाल्यामुळे उत्पन्नाचा स्रोत नसल्याचं भासवून pooja khedkar यांनी हा दाखला मिळवला होता. मात्र त्यापूर्वीच अथवा दरम्यानच्या काळात त्यांनी एक व्यावसायिक मालमत्ता खरेदी केल्याचं दिसून आलंय. काही काळ त्या शेतकरी तर काही काळ डॉक्टर असल्याचं त्यांनीच केलेल्या नोंदीतून समोर आलंय. कोणतंही उत्पन्न नसताना कोट्यवधी रुपयांची मालमत्ता खरेदी करण्यासाठी पूजा खेडकरनं पैसे कुठून आणले असा प्रश्न उपस्थित झालाय. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची समिती नेमून चौकशी करा अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे.
एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच या काळामध्ये खरेदी केलेली मालमत्ता ही कोट्यावधी रुपयांची आहे. बाकीची मालमत्ता सोडा, त्यांनी या कालावधीमध्ये एक लाख साठ हजार स्क्वेअर फूट कमर्शियल प्रॉपर्टी खरेदी केली, पंचेचाळीस लाख रुपयाचा प्लॉट घेतला नॅशनल सोसायटीमध्ये, त्याच्यावर दीड कोटीचं बांधकाम केलं. हे सगळं असतानाही त्यांनी क्रिमिनल लेअर मिळवलं. म्हणजे फक्त कायद्यातून पळवाट काढण्यासाठी त्यांनी जरी केलं असलं तरी त्यांची एकूण प्रॉपर्टी बघता ही पळवाट त्यांना काढता येईल असं दिसत नाही. त्यांनी स्वतःचं उत्पन्न खूप असताना खोटं शपथपत्र दिलंय.
आई-वडिलांच्या घटस्फोटाचं कारण देत pooja khedkar यांनी अल्प उत्पन्नाचा दाखला दिला होता. मात्र प्रत्यक्षात मुलीच्या सोयीसाठी मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर यांनी केवळ कागदोपत्री घटस्फोट घेतला होता. दिलीप खेडकर यांनी लोकसभा निवडणुकीसाठी दिलेल्या प्रतिज्ञापत्रातून ही माहिती समोर आली आहे. घटस्फोट घेताना मुलांना ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता यावा म्हणून दोन हजार दहा साली सहमतीनं कोणतीही पोटगी न घेता खेडकर दाम्पत्यानं घटस्फोट घेतला होता. आता त्या घटस्फोटाच्या सत्यतेचाही तपास करून अहवाल सादर करावा अशा सूचना पुणे पोलिसांना केंद्र सरकारकडून आल्यानं पोलिसांनी तपास सुरू केलाय.
माहिती घेतल्यानंतर असं समजतं की त्यांनी दोन हजार तीन पासून घटस्फोट घेतलाय असं दाखवलंय. त्यांचे वडील क्लास वन अधिकारी होते, पती क्लास वन अधिकारी होते, त्यामुळे त्यांना मिळणं ते शक्य नव्हतं. अशा स्थितीत त्यांनी दोन हजार तीनच्या साली क्रिमी लेअर किंवा पाच साली क्रिमी लेअर मिळवलंय.
खेडकर कुटुंबानं अनेक ठिकाणी खोटी कागदपत्र तयार करून वेगवेगळ्या सरकारी विभागांची फसवणूक केली आहे. कागदपत्रांमधून तसं समोरही आलंय. त्यामुळे या प्रकरणात आणखीही फसवणुकीचे गुन्हे दाखल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जीवे मारण्याच्या प्रयत्नात आरोपी असलेल्या मनोरमा खेडकर यांना आधीच अटक झाली आहे. वडील दिलीप खेडकर यांना अंतरिम जामीन मिळालाय, तर आता मुलगी pooja khedkar not reachable आहे. पण सरकारी यंत्रणा धाब्यावर बसवणाऱ्या खेडकर कुटुंबियांवर कारवाई होणार का, हाच खरा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह Vaibhav Sonawane, news eighteen Lokmat, Pune.